नमस्कार. साईने अक्षयला फोन केलेला असतो. साई अक्षयला म्हणतो, अक्षय मला तुझ्याशी एका गोष्टीवर बोलायचं आहे. खरं तर आता ती इरावती तुझ्याजवळ येणार आणि तुला म्हणणार तुझं बाळ लहान आहे, त्यामुळे तू विचार कर, माहीचं तुझ्यावरती प्रेम आहे, मग आपण तुझं लग्न माहीशी लावून देऊया. तेव्हा अक्षय बोलतो, तिने कितीही म्हणू दे तरीसुद्धा मी माहीशी लग्न करायला तयार पाहिजे ना. तेव्हा लगेच साई बोलतो, हेच तर चुकतंय तुझं अक्षय, तुला का काही गोष्टी कळत नाहीत? तुला समजतंय का तू किती चुकीचं वागतोयस ते? अशानी काय होतंय जरा विचार कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, साई खरं सांगायचं तर मला तुझ्या बोलण्याचा अर्थच कळत नाही, प्लीज जरा नीट सविस्तर सांगशील का? त्यावेळेला लगेच साई बोलतो, अक्षय तुला त्या इरावतीशी जाऊन बोलायचं आहे. ती इरावती जेव्हा तुझ्याशी बोलायला येईल तेव्हा तू बोलायचं हो, खरं तर मी रमाच्या आठवणींमधून बाहेर येऊ शकत नाही, रमावरती मी मनापासून प्रेम केलं, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी माझ्या बाळासाठी माहीशी लग्न करायला तयार आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काय डोक्यावर पडलायस, काय बोलतोयस का, काही कळतंय का तुला? मी नाही त्या मुलीशी लग्न करणार. तेव्हा लगेच साई बोलतो, अरे तू असंच बोल, तुला तर रमाशीच लग्न करायचं आहे, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होईल. तू एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे तुला फक्त होकार द्यायचा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, तू एवढा का असं बोलतोयस? तेव्हा लगेच साई बोलतो, कारण तिथे माही नसून रमाच येणार. त्या माहीला कसं किडनॅप करायचं, तिला कसं अडकवून ठेवायचं ते मी बघतो. नाही ना ते इरावतीच्या डोळ्यात आपण धूळ फेकायची तर बघ. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरंच तुला वाटतं हा प्लॅन आपला सक्सेस होईल? तेव्हा लगेच साई बोलतो, हो हा प्लॅन तर आपला सक्सेस होणारच, आणि सीमा काकू तर आहेतच आपल्यासोबत, आपल्याला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, ठीक आहे तू म्हणशील तसं, त्या इरावतीला माझ्या जवळ तरी येऊ देत, ती एकदा जर का माझ्या जवळ आली तर मात्र मी तिला नक्कीच काहीतरी उत्तर देईन आणि तिला तिची योग्य ती जागा दाखवेन. तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय तुझ्या रागावरती कंट्रोल ठेव, खरं सांगायचं तर तुझा हा राग तुझा घात करू शकतो अक्षय, आपल्या प्लॅनची पूर्ण वाट लावू शकतो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू नको काळजी करूस, मला काय करायचं ते मी बघेनच, तुला काळजी करायची गरज नाही.
आता मी सर्व काही ठीक करणार म्हणजे करणार. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आता फक्त मिशन इरावती आणि माही कायमचं जेलमध्ये कसे जातील ते बघायचं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती, पार्वती आणि शशिकांत बोलत असतात. त्यावेळेला शशिकांत बोलत असतो, आई खरं सांगायचं तर आपल्या अक्षयसाठी ती माही योग्य आहे. आपण त्या माहीला आता सून म्हणून या घरात आणलं पाहिजे. त्यावेळेला इरावती बोलते, अगदी बरोबर बोललास तू दादा, माझंसुद्धा हेच म्हणणं होतं, पण आई काय बोलते ते मला ऐकायचं होतं. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अगदी योग्य, मला चालेल, मला एकदम चालेल, उलट धावेल. मला तर माहीच या घरची नातसून म्हणून हवी आहे. खरं सांगायचं तर माही दिसायलासुद्धा मस्त आहे आणि इंग्लिशसुद्धा फडाफड बोलते. तसं म्हणायला गेलं तर रमासुद्धा दिसायला छानच होती, फक्त इंग्लिशमध्ये मार खात होती. तेव्हा लगेच इरावती बोलते, ते काही असू देत, पण शेवटी अक्षय आनंदी तर राहील. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, सगळं बरोबर आहे, पण अक्षय खरोखर या लग्नासाठी मान्य होईल का? तो होकार देईल का? तेव्हा लगेच इरावती बोलते, दादा झालं झालं, मध्येच तू काहीतरी बोललास का? असं बोलतोस दादा, प्रत्येक वेळेला निगेटिव्ह. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, तुला नाही माहिती अक्षयचं कसं आहे ते. अक्षयने एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं, तो स्वतःचं तेच खरं करणार, तो आपलं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती एक काम कर, तूच अक्षयशी जाऊन बोल. तू जर का अक्षयशी जाऊन बोललीस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, हो मी बोलते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय बाळाजवळ बसलेला असतो. त्यावेळेला तिथे इरावती येते. इरावती अक्षयला विचारते, अक्षय मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला आता कोणाशीही बोलायची इच्छा नाही. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय असं नको करूस, प्लीज समजून घे अक्षय, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, किती दिवस असा एकटाच राहणार आहेस? त्या रमाने तर त्याचं आयुष्य सुरू केलंय, बघितलंस ना, साईसोबत फिरत असते आणि ती कदाचित साईसोबत लग्नसुद्धा करेल. तू तिच्या आठवणीत कशाला राहतोयस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू बरोबर बोलतोयस, खरं सांगायचं तर मला सगळं काही पटतंय, पण मला माझ्या बाळाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय तुझ्या बाळासाठीच विचार कर, माहीचं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, तू तिच्याशी लग्न कर आणि या घरात तिला या बाळाची आई म्हणून घेऊन ये. मी तुला तिला रमाची जागा दे म्हणून सांगत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरं सांगू का आत्या, मी प्रेम एकदाच केलं आणि तेही रमावरती. मी रमाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही.
प्लीज आत्या, तू राग मानून घेऊ नकोस, पण मी माहीचा विचार नाही करू शकत. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे असं नको करूस, स्वतःच्या आयुष्याचा विचार कर. अरे तुझ्यासमोर तुझं अख्खं आयुष्य पडलंय. रमाने जर का तुझ्या आयुष्यातून बाहेर जाण्याचा निर्णय घेतला असेल तर तू का असा राहतोस? तेव्हा लगेच तिथे शशिकांत आणि पार्वती आजी येतात आणि पार्वती बोलते, अक्षय अरे प्लीज, अरे विचार कर, कधीतरी आमचं ऐक. मागच्या वेळेला सुद्धा तू तुझ्या आईचं ऐकलंस, आता तरी माझं ऐक. त्यावेळेला अक्षय बोलतो, ठीक आहे, मी माहीशी लग्न करायला तयार आहे, पण फक्त आणि फक्त माझ्या बाळासाठी, बाकी कोणासाठी नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, ठीक आहे, तुझ्या बाळासाठी तरी तू माहीशी लग्न करशील ना? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हो. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयला जवळ घेते. त्यावेळेला अक्षय स्वतःशीच बोलतो, तुम्हाला मूर्ख बनवतोय मूर्ख. माझ्या रमाची जागा त्या माहीला द्यायला निघालात का? तिची लायकी तरी आहे का? आता बघा, ऐन लग्नाच्या मंडपात तिथे माही नाही तर रमा बसणार. रमा आणि माझं पुन्हा एकदा लग्न होणार आणि पुन्हा एकदा मी रमाला मुकादमांच्या घरात सून म्हणून आणणार. माझ्या बाळाची आई फक्त आणि फक्त रमाच असू शकते, बाकी कोणी नाही. तेवढ्यात मात्र सीमा येते आणि सीमा बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? रमा जिवंत असताना सुद्धा तू त्या माहीशी लग्न करणार? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो आई, मी माहीशी लग्नाला तयार आहे. मला माहीशी लग्न करायचं आहे आई, मला बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. प्लीज I, please शांत हो. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय तू जर का असं वागत असशील ना तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. अक्षय, मी तुझ्या आयुष्याची अशी फरफट होऊ देणार नाही, प्लीज शांत हो. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाला पुन्हा एकदा मुकादमांच्या घरात घेऊन येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.